लोकसभेच्या रणांगणात गोरगरिबांचे प्रश्न लावून धरण्यासाठी काही श्रीमंत उमेदवार सुद्धा सरसावलेले आहेत. त्यातल्या काही उमेदवारांकडे ग्रॅममध्ये नाही, काही तोळ्यांमध्ये नाही, किलोमध्ये मोजावं इतकं सोनं आहे. बघूया यात महाराष्ट्रामध्ये नेमकं कोण कोण अव्वल ठरलं आहे.
ही आहे सोन्यासारखी जनता, जी लोकशाहीच्या सोन्यासारख्या उत्सवात सहभागी झाली आहे. नेते सोन्यासारखी दिसणारी आश्वासनं देत फिरतायत, कार्यकर्ते सतरंजा उचलण्याचं त्यांचं सोन्यासारखं काम करतायत. तर या सगळ्यात काही उमेदवार आपल्याकडच्या सोन्यामुळे चर्चेत आहेत. त्यापैकी एक आहेत archana patil. त्या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. राणा जगजित सिंह पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. त्या सुवर्णसंपन्न उमेदवारांच्या यादीत अव्वल स्थानी आहेत. तर बारामतीच्या नणंद भाऊजाई सुद्धा कुठे मागे नाहीत. कोणाकडे नेमकं किती सोनं आहे ते पाहूया. archana patil यांच्याकडे तब्बल 3 किलो 639 ग्रॅम सोनं आहे, तर sunetra pawar यांच्याकडे 1.5 किलोपेक्षा अधिकचं सोनं आहे. तर इथे सुप्रिया सुळेंकडे 1 किलो 927 ग्रॅम सोनं आहे. आता सामान्यांसाठी डोळे विस्फारायला लावणारे हे आकडे आहेत, पण यावरच तुमचे डोळे विस्फारणार असतील तर जरा एक नजर अभिनेत्री आणि खासदार hema malini यांच्या सोन्यावरही टाका. hema malini यांच्या सोन्याचे दागिने आणि जड जवाहिरांची किंमत 33 कोटी 39 लाख इतकी आहे आणि एकूण संपत्ती 297 कोटी रुपये आहे. आता महिला उमेदवार आहेत म्हणून इतकं सोनं अशातला भाग नाही. पुरुष उमेदवारही सोन्याच्या बाबतीत कुठेही मागे नाहीत. आता राणेंचंच बघा, नारायण राणेंकडे तर त्यांच्या पत्नीपेक्षाही जास्त सोनं आहे. राणे कुटुंबाकडे 4 किलो 590 ग्रॅम सोनं आहे. नारायण राणेंकडे 2 किलो 553.23 ग्रॅम सोनं आहे, तर राणेंच्या पत्नीकडे 1 किलो 891 ग्रॅम सोनं आहे. आता narayan rane हे तर सामान्यातून उभं राहिलेलं नेतृत्व, त्यांनी अर्थातच त्यांच्या कारकिर्दीत जमवलेली ही माया. तर यावेळी दोन राजे सुद्धा राज्यात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी झालेल्या राजेंनीही आपली संपत्ती जाहीर केली आहे. तेही याकडे डोळे विस्फारणारेच आहेत. उदयनराजेंकडे सोनं चांदी 30,863 ग्रॅम, तर पत्नीकडे दागिने 4,750 ग्रॅमचे आहेत, तर कुटुंबाचं 628 ग्रॅम, मुलीकडे 7,054 ग्रॅम सोनं आहे. शाहू छत्रपतींकडे किती सोनं आहे ते सुद्धा पाहूया. शाहू छत्रपतींकडे 1 कोटी 56 लाखाचे सोन्याचे दागिने आहेत, तर त्यातले 55 लाखांचे चांदीचे दागिने आहेत. सोनपावलांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत एंट्री घेणारे उमेदवार आपल्या कामाचा सोनेरी ठसा निवडून आल्यानंतर उमटवतील अशी अपेक्षा करू. कारण शेवटी कसं आहे, एकदा माणूस राजकारणात आला की त्याच्याकडच्या सोन्यापेक्षाही त्याने केलेल्या कर्तव्यपूर्तीच्या सोन्याचीच मोजदाद होत असते, ती महत्वाची. आणि ती झाली नाही की मग सुवर्णसंपन्न माणसांचंही पितळ उघडं पडतं, त्याला पर्याय नाही, कारण ही लोकशाही आहे. Guruprasad Jadhav, Pudhari news.